मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता मिळणार 5 मोठे फायदे. जाणून घ्या कोणत्या कर्मचाऱ्यांना 5 मोठे फायदे मिळणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील कोट्यावधी PF खातेधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. अलीकडेच आलेल्या एका अपडेटनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO वर्ष 2025 मध्ये कर्मचाऱ्यांसाठी 5 नवीन बदल करण्याची योजना आखत आहे. या बदलामुळे सबस्क्रायबर्सना मोठा दिलासा मिळणार आहे. EPFO कर्मचाऱ्यांसाठी 5 महत्त्वाचे बदल करण्याचा विचार करत आहे, ज्यामुळे PF सबस्क्रायबर्सना विविध फायदे मिळतील. चला तर मग जाणून घेऊया EPFO कोणते 5 नियम बदलू शकते ज्यांचा फायदा कर्मचाऱ्यांना होईल. पहिला आहे मित्रांनो, ATM द्वारे PF fund काढण्याची सुविधा. मित्रांनो, EPFO कर्मचाऱ्यांना 24x7 fund withdrawal करण्याचा पर्याय देण्याच्या तयारीत आहे. याच वर्षी संघटना PF होल्डर्सना ATMच्या माध्यमातून फंड काढण्याची सुविधा देऊ शकते. या नव्या नियमामुळे PF subscribers ATMद्वारे पैसे काढू शकतील. सध्या यासाठी 7 ते 10 दिवस लागतात, पण नवीन सुविधेमुळे हे काम तात्काळ होऊ शकते. IT system update. मित्रांनो, EPFO यावर्षी आपले IT system upgrade करत आहे, ज्यामुळे PF होल्डर्सना फंड जमा करताना सोपी प्रक्रिया होईल असा अंदाज आहे की हा IT upgrade जून 2025 पर्यंत पूर्ण होईल. सिस्टम अपग्रेडमुळे क्लेम सेटलमेंट प्रक्रियाही वेगवान होईल आणि कर्मचारी अधिक सहज सेवा घेऊ शकतील. एम्प्लॉई कॉन्ट्रीब्युशन लिमिटमध्ये बदल. मित्रांनो, यावर्षी EPFO कर्मचाऱ्यांच्या फंडातल्या कॉन्ट्रीब्युशन लिमिटमध्ये बदल करू शकते. सध्या कर्मचारी स्वतःच्या वेतनाचा 12% फंडमध्ये जमा करतो आणि कंपनी त्याच प्रमाणात योगदान देते. सरकार ही लिमिट वाढवू शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना फंडात अधिक रक्कम जमा करण्याचा लाभ मिळेल. इक्विटीमध्ये गुंतवणुकीचा पर्याय. मित्रांनो, EPFO सबस्क्रायबर्सना इक्विटीमध्ये गुंतवणुकीचा पर्याय देऊ शकते. यामुळे PF holders स्वतःचा आपला फंड व्यवस्थापित करू शकतील आणि अधिक रिटर्न मिळवू शकतील. हा पर्याय त्यांना भविष्यासाठी आर्थिक स्थिरता वाढवण्यास मदत करेल. पेन्शन विड्रॉलमध्ये सुलभता. मित्रांनो, EPFO अंतर्गत असलेल्या PF फंडाद्वारे सेवानिवृत्तीनंतर पेन्शन उपलब्ध होते. EPFO या प्रक्रियेला अधिक सुलभ करण्यासाठी बदल करत आहे. यामुळे पेन्शनधारकांना कोणत्याही अतिरिक्त बँकिंग व्हेरिफिकेशन शिवाय आपला पैसा काढता येईल. हे कर्मचारी वर्गासाठी आर्थिक सुरक्षा आणि सोयीसुविधा सुनिश्चित करेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.